नमस्कार, Star one न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता खडकत येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकत समोर जिल्हा परिषदचे लहान मुलं रस्ता ओलांडत असताना फार मोठी दुर्घटना होत होती, परंतु गावकऱ्यांच्या दक्षतेमुळे हा अनर्थ टळला. खडकत गावातील शाळा ही रोडलगत आहे. जेथे शाळा आहे तेथे गतिरोधक नाही. यासाठी रोड प्रशासनाला वारंवार फोन करून ग्रामपंचायतीकडून पत्र देऊनसुद्धा त्यांनी शाळेसमोर किंवा गावात कुठल्याही प्रकारचे ब्रेकर बनवले नाहीत. व रोडच्या साईडच्या नाल्याचे काम तर मागील कित्येक दिवसापासून रखडले आहे. त्यामुळे शेजारील दुकानदाराचे फार मोठे नुकसान होत आहेच. तसेच नाला नसल्यामुळे वाहन चालवताना रोडचा अंदाज न आल्यामुळे दररोज येथे ॲक्सिडेंट होत राहतात. आज जिल्हा परिषद शाळेसमोर जी दुर्घटना होता होता राहिली, त्यामुळे संतप्त खडकत ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळा येथे रास्ता रोको आंदोलन केले व रोड इंजिनियर रावसाहेब दामलोड यांना फोन केला असता प्रशासनाला वारंवार सांगूनही ते कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत असा आरोप गावकऱ्यांनी केला. रोड इंजिनियर साहेबांना फोन करून चार दिवसात जर शाळेपुढे ब्रेकर नाही बनवले तर तहसील ऑफिस व पोलीस स्टेशनला निवेदन देऊन खडकतमध्ये रास्ता रोको आंदोलन केला जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी जिल्हा परिषद मुख्याध्यापक भोरे सर तथा सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. स्टार वन न्यूजसाठी ज्ञानेश्वर भोसले, खडकत, आष्टी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकत या शाळेच्या समोर आता हा नवीन रस्ता झालेला आहे. त्या रस्ता एकदम स्पीडमध्ये रस्ता वाहतोय. त्याच्यामध्ये पाच सहा विद्यार्थी आजपर्यंत बचावलेले आहेत. तरी आम्ही एक कॉन्ट्रॅक्टदार निखिल कंस्ट्रक्शन म्हणून जे आहेत त्यांना पाच सहा वेळेस आम्ही कन्व्हिन्स केलेला आहे, तरी त्यांचा काही रिस्पॉन्स मिळत नाही. आम्ही त्यांना मागल्या वेळेस म्हणलो होतो आठ पंधरा दिवसापूर्वी की बा आम्हाला गतिरोधक आमच्या शाळेसाठी तुम्ही अवेलेबल करून द्या इथं. त्यांनी साधं बनवून दिलेलं आहे. त्याच्यावर काय गाडीला स्पीड कमी होत नाही, गाडी हाय स्पीडने पु पुढं जाते आणि विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. त्या वतीनं आज जे आंदोलन केलेलं आहे हे पालक संघटना म्हणजे शालेय शालेय व्यवस्थाप व्यवस्थापन समिती आणि शाला पालक पालक मंडळी सगळे आणि आमचे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्या वतीनं हा रस्ता रोको केलेला आहे. त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी इथं येऊन ताबडतोब आम्हाला ह्याची व्यवस्था करून लेखी आश्वासन द्यावं एवढीच नम्र विनंती.
बोला सर.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळे खडकतच्या समोर सर्व पालकांच्या आणि ग्रामस्थांच्या, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष व इतर सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं आज या ठिकाणी रस्त्यावर स्पीड ब्रेकर करण्यासाठी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदची शाळा ही रस्त्याच्या अगदी नजीक असल्यामुळं मुलांना अनेक वेळा रस्ता क्रॉस करून घरी जावं लागतं. मग आपले स्वतःचे डबे असतील, पिण्यासाठी पाणी असेल किंवा इतर काही अडीअडचणी असतात. काही अपंग मुले आहेत, त्यांच्या पालकांना या ठिकाणी शाळेत सोडायला यावं लागतं. तर या ठिकाणी प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की रस्त्याच्या बा शाळेच्या बाजूने दुतर्फा दोन्ही बाजूला त्यांनी स्पीड स्पीड ब्रेकर बसवावत आणि या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी या अपघातापासून वाचतील. या अगोदरही दोन तीन घटना घडून गेल्या आहेत, त्यातही दोन तीन मुलं वाचलेली आहेत. अगदी एखादी घटना घडून गेल्याच्या नंतर जर या ठिकाणी शासनाने काळजी घेतली तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तरी या ठिकाणी संबंधित रस्त्याचे जे अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला लवकरात लवकर स्पीड ब्रेकर बसवावेत.
खडकत ग्रामस्थांच्या वतीने तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि शाळा व्यव शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने या ठिकाणी अचानकपणे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आता चौथी घटना आहे ही, चार महिन्यामध्ये ही चौथी घटना आहे की एकदम स्पीडनी गाडी वरच्या साईडने येते आणि इथं विद्यार्थी त्या गाडीला धडकता धडकता वाचतो. अशा चार वेळेस या ठिकाणी विद्यार्थी वाचलेले आहेत. तरी याच्या अगोदर आम्ही गेल्या सहा महिन्यापासून या संबंधित रस्त्याचे जे कर्मचारी आहेत शेळके म्हणून, त्यांना आम्ही कमीत कमी सहा ते आठ वेळा सांगितलंय की या ठिकाणी तुम्ही गतिरोधक बनवा, विद्यार्थ्यांना अडचण यायला लागली आणि जर काही घटना घडून गेल्याच्या नंतर तुम्ही जर गतिरोधक केले त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि नेमकं आज तशी घटना घडता घडता वाचली आणि म्हणून अचानकपणे आम्ही सर्वांनी ग्रामस्थांच्या वतीने निर्णय घेतला की आपण या ठिकाणी गतिरोधक गतिरोधकसाठी शाळेसमोर रास्ता रोको आंदोलन करू आणि तशा पद्धतीने आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी प्रशासनाला व या रस्ता व्यवस्थापक जे असतील त्यांना माझी खडकत ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे की या शाळेच्या सभो भोवताली दोन्ही बाजूला लवकरात लवकर गतिरोधक करून द्यावेत व होणाऱ्या अपघातापासून आमच्या गावचे जे कोणी विद्यार्थी असतील त्यांना वाचवण्यात तुम्हाला शंभर टक्के यश येईल. जर तुम्ही गतिरोधक केले नाही आणि अनुचित काही प्रकार जर घडला तर याला सर्वस्वी जबाबदार ही रस्ता व्यवस्थापनचे लोक असतील असं या ठिकाणी मी नमूद करतो.